बंजारा समाजाचे प्रश्न लवकरच विधानसभा आणि लोकसभेत आवाज उठवू, विश्वजीत कदम. तर भाजपचं राजकारण घाणेरडे, लोकसभेत मुद्दाच मांडू देत नाहीत, पण प्रसंगी मिठाच्या गुळण्या करून तुमचा प्रश्न मी मांडेन, विशाल पाटील. राज्यातील बंजारा समाजाचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभा आणि संसदेत काँग्रेसच्या माध्यमातून आवाज उठवला जाईल असा विश्वास काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम यांनी व्यक्त केला आहे. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येईल असा विश्वास देखील आमदार कदम यांनी व्यक्त केला आहे. SANGLI च्या जत तालुक्यातील निगडी येथे पार पडलेल्या बंजारा समाजाच्या राज्यस्तरीय मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी खासदार विशाल पाटील, बंजारा समाजाचे नेते आमदार राजेश राठोड, आमदार विक्रम सावंत यांच्यासह बंजारा समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. तुमच्या सगळ्यांचा आवाज म्हणून मी संसदेत गेलेलो आहे, पण भाजपच्या लोकांचं राजकारण खूप घाणेरडं असतं, कारण तुमचा आवाज मांडत असताना माझा आवाज बसला आहे, कारण तेथे ओरडल्याशिवाय मुद्दाच मांडू देत नाहीत, पण रोज मिठाच्या गुळण्या कराव्या लागल्या तरी चालेल, पण तुमचा आवाज लोकसभेत मांडू, असं प्रतिपादन खासदार विशाल पाटील यांनी बंजारा समाजाला दिलं आहे. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दोन तृतीयांश काँग्रेस सरकार सत्तेत येईल असंही विशाल पाटील यांनी म्हटलेलं आहे.
आम्ही करू. आणि म्हणून हळूहळू आज जत तालुक्यातला हे दुष्काळाचं जे काय आहे, आज पूर्वीपासून आपल्याला दुर्दैवाने एक हे लागलेलं आहे, नजर लागलेली आहे, ते दुष्काळाची नजर आता काढण्याचं काम आम्ही सगळे एकत्र काम मंडळी एक दिलाने एक विचाराने या ठिकाणी राहून करणार आहोत. मला एवढं सांगायचंय, राजेशजी आज तुम्ही इथं आलेला, खरं बंजारा समाजाच्या आमच्या बांधवांचे अजूनही काही प्रश्न आहेत, हे प्रश्न विधानसभेत आम्ही निश्चितपणे मांडू. विक्रम दादा आहेत, मी आहेत, लोकसभेत विशाल दादा निश्चितपणे मांडतील. आणि येणाऱ्या लोक विधानसभेच्या नंतर मला आपल्याला सांगायचंय, मी महाराष्ट्राचा दोन वेळा अध्यक्ष राहिलो, महाराष्ट्रात अनेकदा फिरून मी काढला. या लोकसभेनंतर महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येणार आहे, एवढं निश्चितपणे तुम्हाला मी सांगतो. आणि अशा परिस्थितीत ज्या सरकार आपलं येणार आहे, काँग्रेस पक्षाचं सरकार येणार आहे, त्यावेळेस आपल्या विचाराचा, आपल्या हक्काचा, आपले प्रश्न समजून घेणारा, आपल्या सुखदुःखामध्ये राहणारा असा विक्रमदादा सावंतांसारखा आमदार पुन्हा एकदा आपल्या विधानसभेमध्ये पाहिजे. आणि म्हणून राजेशजी तुमची मदत लागणार आहे. आता तुम्ही विधान परिषदेला आहात, तुम्ही महाराष्ट्रभर फिरलं पाहिजे, कारण खऱ्या अर्थाने बंजारा समाज हा काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहिलेला समाज आहे. आणि म्हणून माझ्या माझ्या सगळ्या मला वाटतं SANGLI जिल्ह्यामध्ये आठ तांडे, जत तालुक्यामध्ये आठ आहेत, बरोबर ना, आठ तांडे आहेत आणि सगळा समाज आमचा या परिसरातला हा एकत्र आहे. आणि आता रोहित सारखे अनेक लोक या ठिकाणी चांगलं काम ज्येष्ठांचं मार्गदर्शन या ठिकाणी करतायत. मला एवढं सांगायचंय, आज तुम्ही प्रेमाने या ठिकाणी आम्हाला बोलवलं.
लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही सर्वांनी एक मोठ्या ताकदीनं दिल्लीत बदल घडवण्यासाठी आम्हाला मतदान केलं.
दिल्लीत तुमची आवाज म्हणून मी त्या ठिकाणी गेलेलो असताना आता राठोड साहेबांनी काही प्रमुख मुद्दे मांडले, ते प्रमुख मुद्दे तुमचा हक्काचा माणूस म्हणून तिथं जाऊन बोलणारा माणूस तुम्ही आज निर्माण केलेला आहे, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा सर्वात प्रथम मनापासून आभार मानतो. ते भाजपच्या लोकांचं राजकारण खूप घाणेरडं असतं. आम्हाला तुमचे मुद्दे मांडत असताना तुम्हाला आता लक्षात आलं असेल, माझा आवाजही बसलेला आहे, तिथं ओरडल्याशिवाय मुद्दाच मांडू देत नाही. पण तुमचा विषय मांडण्यासाठी, तुमचे काम करण्यासाठी रोज मिठाच्या गुळण्या करून आवाज वाचवा लागला तरी वाचवू, पण तुमची आवाज म्हणून आम्ही त्या ठिकाणी दिल्लीत राहू. या ठिकाणी खासदार तुम्हाला आता काँग्रेस पक्षाच्या विचाराचा लाभलेला आहे. येणाऱ्या विधानसभेत जर तुम्ही एखादा अंदाज काढला तर लोकसभेला झालेल्या जर आकडेवारी बघितली तर दोन तृतीयांश बहुमताने येणारं सरकार हे काँग्रेस विचाराचं सरकार महाराष्ट्रात येणार आहे. आणि माझं हात बळकट केले पाहिजे, विश्वजीत कदम साहेबांचे हात बळकट केले पाहिजेत. त्यासाठी ह्या जत विधान मतदारसंघातनं पुन्हा एकदा कर्तृत्वान विक्रम दादांना तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं पाहिजे आणि आमचे हात बळकट केले पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.